श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी महाराज कृपेचे सागर आहेत. अक्कलकोट नगरीत येणाऱ्या सर्व भाविकांची मनोकामना पूर्ण करत होते. स्वामी महाराज कल्पवृक्ष आहेत अशी ख्याती जेव्हा सामान्य लोकांमध्ये झाली तेव्हा मागणाऱ्यांच्या रांगा रांगा लागू लागल्या. परंतु कधीकधी मागणारा यात इतका आंधळा झालेला असते की तो काय मागतो याचंसुद्धा त्याला भान नसतं राहत. जर तुम्ही सहमत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा लोकांना स्वामी संकेतसुद्धा देत. असाच एक भक्त भाविक आला. त्याने स्वामींच्या समोर एक इच्छा व्यक्त केली. स्वामींनी त्याच्याकडे बघितलं आणि बोलले, कुगसमनी वस्तुकुलहीन सेवा. त्या वेळेला त्याला काहीही समजले नाही, परंतु तिथल्या काही सेवकऱ्यांनी त्याला समजावून सांगितले की अरे तू निर्थक मागतो आहेस, याची प्राप्ती आली तर त्याचा तुला काहीही फायदा होणार नाही. स्वामींचे संकेत त्याला समजले. आपली झालेली चूक त्याला लक्षात आली आणि उपस्थित सर्वांनी अन्य भक्तांनी भावनेने स्वामी नामाचा जय जयकार केला. बोलो श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा सुंदर व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.